श्री संत ज्ञानेश्वर महाराज गाथा संपूर्ण गाथा पारायण अभंग क्रमांक 30 ते 40. संत ज्ञानेश्वर महाराजांची गाथा श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. अभंग. सावळियांचे तेज सावळा श्रीहरी, शेजबाज ओवरी ब्रह्मांडाची. गृहद्वारा दिनमणी तेज देऊनी मेदिनी, मेरू प्रदक्षिणी आप होय. ऐसा हा सावळा सतेज साजनी, म्या आपुल्या अंगणी देखियला. ज्ञानदेवा साजन सावळिये प्रभेचे, मी माझे मोहाचे हरिरूप. अर्थ, सावळा श्रीहरी सावळ्या तेजाने तळपत असून त्याने ब्रह्मांडाचा बाज करून त्यावर शेज केले आहे. घरदार सर्व पृथ्वीच तेजस्वी करून तो मेरू प्रदक्षिणा करत आहे. हे सख्या, आता तेजपुंज सावळा, त्याला मी माझ्या अंगणात पाहिला. हे सखा, त्या सावळ्या प्रभेला पाहताच मी त्याला मोहाने पाहायला गेलो तर मोहच हरिरूप झाला, असे माऊली सांगतात. अभंग. पैल सुखाचे नि माये सुकाळू, नवल पाहिजे हो गोपाळू. म्हणून योग याग तप साधन, व्रतदान उद्यापन, पंचाग्नी गोरांजन अनुष्ठान, परिपद निर्वाण न कळे हे. तुझ्या नामाची नि आनंदे गाता वाता जोडसी विनोदे राया. या गोवळेनी जग न दिसे जगपण भाग, पाहे पास कळी योग तुझा तुची. अरतुनी पाहे दृष्टी तव तुझ्या पाया पडे मिठी, आवडी नोसंडी गाठी तुझिया पायाची. आता जरी निरुते तुची आत्मा तुते, सुखी सुखाचे नि निजप्राप्ती राया. तुझे स्वरूप अदृश्य तो मुनी मानसींचा प्रकाश, इंदू तू पूर्णांश चैतन्य घन. बाप रखमादेवी वरा विठ्ठला, पाहता उघडा डोळा दाविले निधान राया. अर्थ, विषय सुखाच्या पलीकडचे ब्रह्मसुख त्याच्याजवळ आहे, असा तो गोपाळ मी पाहिला. त्याच्या प्राप्तीसाठी लोक योग, याग, तप ही साधने, व्रत, दान, उद्यापन, पंचाग्नी, गोरांजनासारखी अनुष्ठाने करतात, तरी त्यांना तो दिसत नाही. त्याची अनायास प्राप्ती करायची तर फक्त त्याचे नाम आनंदाने गात राहणे हा एकच मार्ग आहे. या गोपाळाचे जग हे गोकुळ आहे, पण त्यात जगपण नाही. त्यात सर्वत्र तोच तो होऊन व्यापला आहे. तुझा अर्थ करायला गेला तेव्हा तुझ्या पायी मिठी पडते व फक्त त्या पायांची आवडच उरते. आता तूच तुझा आत्मा आहेस, अशा सुखाची सुखप्राप्ती होते. तू तो असा चैतन्य घन आहेस की तुझे स्वरूप अदृश्य आहे. त्या मुनिजनांचा तू ज्ञानप्रकाश आहेस. तू जणू काही कैवल्याचा पूर्णचंद्रच आहेस. अशा श्री विठ्ठलाला पाहता त्याने दाखवलेली यथार्थ ज्ञान त्याच्याच स्वरूपात दिसते, असे माऊली सांगतात.
सुनील गगना पालटू तैसा दिसे अंगी नटू, कृष्णी बाणलासे निळवर्णू गे माये. यमुनेच्या पाबळी तनु घेऊनी सावळी, पावा वनमाळी वाजतू असे. पावयाचेनी नादे कृष्णाचेनी वेधे अमृत घनू ओळला, आकाश ओळोनी वर्षाव झाला, ब्रह्मरसपूर आला रे. कान्हा अति सुंदर वदनारविंद आळी सेवितो अनिवार रे आयो. चंदनादिटी कुळकुल्लाटी जया साजे मोर विसावेटी रे आयो. सूरतरू कुसुमे कबरी भारू रे, कुंडले झळकती कपाळी रे आयो. बाप रखमादेवी वरू विठ्ठल रे, त्रिभुवन मनमोहन रे आयो. अर्थ, जसा आकाशाचा निळा रंग बदलत असतो तसाच कृष्णाचाही बदलत असतो. तोच कृष्ण पावा वाजवत यमुनेच्या तटावर उभा आहे. त्या पाव्याच्या सुरामुळे तो अमृतघन अनावर होऊन आकाशातून वर्षाव करत आहे. त्यामुळे ब्रह्मरसाचा पूर आला आहे. त्या सुंदर मुखकमळावर भक्त लुब्ध असून ते भ्रमर बनून त्याचा स्वाद चाखत आहेत. त्याने सुगंधी चंदन टिळा रेखला असून केसामध्ये मयूरपुष्प खोवले आहे. सुंदर सुरतरूंची फुले घातली असून त्याच्या कानातील कुंडल झळकत आहे. रखुमाईचा पती व माझा पिता असलेला तो विठ्ठल, त्याने जगावर मोहनास्त्र चालवले आहे, असे माऊली सांगतात. अभंग. लावणी मनगणीची दोरी विपरीत तयाची कुसरी, अकळून नकळे श्रीहरी अवघे ओडंबर तुझे. अष्टदळ कमळाची ओवरी विपरीत तयाची कुसरी, 21 खणांचे उपरी बाहिजका हरी दाखविली. तेथ रात्र दिवस नेनिजे सोहम प्रकाश सहजे, नाचविसी पंचभूते ओजे कौतुक तुझे तू पाहसी. भानू निसियेचा कुवासा एक राहिले याची आशा, एक म्हणती अढळ धरू कैसा तयाचा भरवसा त्यासी नाही. ऐसी तयाची बोलणी अंगी राहिली खेळणी, साही पावटणी करुणी सातावरी घातू मांडिला. करी घेऊनी आळवणी करू नेने ओवाळणी, बाप रखमादेवीवरा विठ्ठला चरणी चौघी जणी निमालिया. अर्थ, मनाची दोरी करून त्याला बांधायला गेलो तर तो नीट दिसतच नाही, तो अढळ आहे. असे अवघड अवडंबर तू रचले आहेस. हृदयातील अष्टदळ कमळ व 21 खण म्हणजे पंचप्राण, पंचकर्मेंद्रिये, पंचज्ञानेंद्रिये, पंचविषय व एक चित्त जरी असले तरी त्याची विपरीत अशी कुसरी आहे. त्याच्या ठाई रात्रंदिवस तो दिसत नाही. सोहम प्रकाश सहज दिसतो.
पंचमहाभूतांना तो नाचवत असतो. त्याचे कौतुक मी पाहत आहे. सूर्याने निवडलेले राहणे किंवा ध्रुवाने निवडलेले अढळ स्थान हे एकच राहील याचा भरवसा त्यांनाही नाही, असे याचे बोलणे आहे. व सहा शास्त्रांची त्याने खेळणी केली आहे. ती सहा शास्त्रे त्याला वर्णू शकत नाहीत, पण त्यांच्यात ती सर्व एकत्र लुप्त होतात. जशी एखादी सवाशीण हातात निरांजन घेऊन ओवाळणी करते, तशी परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी ह्या त्या विठ्ठलाच्या पायी निमाल्या आहेत, असे माऊली सांगतात. अभंग. त्रिभंगी देहुडा ठाण मांडोनिया माये, कल्पदरू मातळी वेणू वाजवीत आहे. गोविंदू ओ माये गोपाळू ओ, सबाह्य अभ्यंतरी अवघा परमानंदू ओ. सावळे सगुण सकळा जीवांचे जीवन, घनानंद मूर्ती पाहता हरपले मन. शून्य स्थावर जंगम व्यापुनी राहिला अढळ, बाप रखमादेवी वरू विठ्ठल सकळ. अर्थ, मांडी, गुडघा व पाऊल या तीन ठिकाणी वाकडा झालेला पाय दुसऱ्या पावलाजवळ ठेवल्यामुळे जो देहुडा म्हणजे दीड पाय झाला आहे, अशा स्वरूपाची ठेवण मांडून मुरलीधराचे स्वरूप धारण करून कल्पवृक्षाखाली वेणू वाजवत उभा आहे, जो अंतर्बाह्य परमानंद रूप आहे व जो भाग्यवान श्रीकृष्ण, ज्याला गोविंद, गोपाळ अशी अनेक नावे आहेत, तो मी पाहिला गे माये. असे ते सावळे सगुण रूप सर्व जीवांचे जे जीवन आहे व केवळ आनंदाची मूर्तीच आहे, अशा त्या श्रीकृष्णाला पाहून माझे मनच हरपून गेले. तो आकाशादी स्थावर जंगम सर्व वस्तूत व्यापलेला असूनही मौज अशी की त्याचे स्वरूप कोणालाही कळत नाही. अभंग. तुरे कांबळा डांगेवरी विषाण वेणू घेऊनी करी, वैजयंती रुळे कैशी वक्षस्थळावरी. गोविंदू ओ पैल गोपाळू माये, सुरतरू तळवटी देखे कैसा उभा आहे. आड त्रिपुंडर शोभत दुर्मिळ भारेसी जे जात, नागर केशरींची पुष्पे कैसा खोप मिरवत. हरिया ऐशा दंतपंक्ती अधर पोवळ वेली, श्रवणी कुंडले ब्रह्मरसाची ओतली. विश्वाचे जीवन ते म्या सार देखियले, योगी ध्याती ध्यान ब्रह्म तेची गोकुळासी आले. आजी धन्य धन्य झाले राया कृष्णाशी देखिले, निवृत्ती मुनिराया प्रसादे ध्यान ते हृदयासी आले. अर्थ, डोक्यावर तुरा, खांद्यावर घोंगडी, हातात काठी व वेणू, वक्षस्थळावर वैजयंती माला रुळत असलेला भगवान कृष्ण आहे. तोच गोविंद मला कल्पवृक्षास्थळी उभा राहिलेला दिसत आहे. कपाळावर तीन रेखांकित गंध रेखाटलेला, नागर केशरीची पुष्पे डोक्यावर मिरवत ते कृष्णरूप उभे आहे. त्याचे हिऱ्यासारखे चमकणारे दात व पोळ्यासारखे रक्तवर्ण ओठ व ब्रह्मरसयुक्त कुंडले कानात मिरवत आहेत. जे विश्वाचे जीवन आहे ते रूप मी साररूपाने पाहिले. ज्या रूपाला योगी ध्यातात तेच रूप गोकुळात अवतरले आहे. आज मी धन्य झालो. निवृत्तीनाथांच्या कृपाप्रसादाने ते रूप पाहिले. माझ्या ध्यानात व नंतर हृदयात स्थापित झाले, असे माऊली सांगतात. बरवाओ हरी बरवाओ, गोविंद गोपाळ गुणगुरवाओ, सावळाओ हरी सावळा, मनमोहन कानू गोवळाओ गोवळा, पाहताओ हरी पाहताओ, ध्यान लागले या चित्ताओ, पडिये ओ हरी पडिये ओ, बाप रखमादेवी वरो घडिये ओ. जीवाच्या कल्याणास उपयोगी पडतील असे अनंत उत्तम गुण ज्याच्या ठिकाणी आहेत असा भगवान श्रीहरी म्हणा, गोविंद म्हणा किंवा गोपाळ म्हणा, अशी हजारो नावे ज्याला आहेत तोच श्रीहरी सर्वोत्तम आहे हो. तो सावळ्या वर्णाचा असून गायी राखतो खरा, परंतु तो मदनालाही मोह उत्पन्न करणारा आहे. काय सांगावे, त्या हरीला पाहताच माझ्या चित्ताला ध्यान लागून गेले आहे हो. तोच श्रीहरी मनाला वारंवार आवडतो हो, असे त्या श्रीहरीचे रूप आहे. जय जय ज्ञानेश्वर माऊली. अतिसिकुसुम कोश श्याम घणू, तुळशी वृंदावना माझी, मुनी मनोपद्मदळ विशाळ जिरे आयु, जलधिशयन कमलालय जीवनू, बाप रखमादेवी वरू, विठ्ठलू घनानंद मूर्ती. तो तुळशी वृंदावनात असलेला अतिशय लहान फुलासारखा सावळ्या वर्णाचा आहे. तो त्या मुनींच्या विशाल कमळासारख्या असलेल्या मनात बसला आहे. त्या क्षीरसागरात शयन करणारा तो त्या कमळात उभ्या राहणाऱ्या लक्ष्मीचे जीवन आहे. हे सखी, तोच घनानंद विठ्ठल म्हणजेच रुक्माई देवीचा पती आहे, असे माऊली सांगतात.
चतुरपणे चतुरानुपै भागला, शिवपणे शिवरूप पै जाहला, हरिपणे हरी अंगरी घाला, या तिहींचा मेळा न दिसे गे माये, रखुमादेवी वरू तिही गुणा वेगळा, शक्ती नव्हे दादुला गे माये. अर्थ, तोच ब्रह्मरूपाने सृष्टीची चतुर्निर्मिती करता थकला व तोच शिवपणाने शिवरूप झाला, तोच हरिपणाने हरिअंग झाला. हे जर एकत्व असले तरी हे जीवरूपी सखी, मला त्याचा मेळ लागत नाही. असा तो तिन्ही गुणाहून निराळा असणारा रखुमाईचा पती हा शक्ती नसून माझा नवरा आहे, असे माऊली सांगतात. तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एकू गोविंदू रे. अनुमाने ना अनुमाने ना, श्रुती नेती नेती म्हणती गोविंदू रे. तुझ स्थूळ म्हणो की सूक्ष्म रे, स्थूल सूक्ष्म एक गोविंदू रे. तुझ आकार म्हणो की निराकार रे, साकारू निराकारू एकू गोविंदू रे. तुझ दृश्य म्हणो की अदृश्य रे, दृश्य अदृश्य एकू गोविंदू रे. निवृत्ती प्रसाद ज्ञानदेव बोले, बाप रखुमादेवी वरु विठ्ठल रे. अर्थ, हे गोविंदा, तुला सगुण म्हणायचे की निर्गुण म्हणायचे? मला तू दोन्हीही वाटतोस. तुझा अनुमान करता येत नाही. श्रुती ही नेती नेती म्हणून थांबते व तुलाच दाखवते. तुला स्थूळ म्हणायचे की सूक्ष्म म्हणायचे? तू मला दोन्ही रूपात दिसतोस. तुला आकारलेला म्हणायचे की निराकार म्हणायचे? तू दोन्ही पद्धतीने मला दिसतोस. तुला दृश्य म्हणायचे की अदृश्य म्हणायचे? तू दृश्य होऊन दिसतोस व अदृश्य रूपीही जाणवतोस. निवृत्तीनाथांच्या कृपेने मी तुला विठ्ठल म्हणूनच पाहतो व अनुभवतो, असे माऊली सांगतात.